लालची होणं ही खूप त्रासात्मक गोष्ट ठरत असते, कारण <clears throat> प्रत्येक व्यक्तीला वाटतं की एखाद्या वस्तूतून किंवा एखाद्या कोणत्याही कार्यातून त्याला बेनिफिट भेटावं, त्याला पाहिजे तेवढ्या त्यांना जे अपेक्षित गेला त्याच्यापेक्षा त्याला जास्त लाभ भेटावा. लाभापोटी कधी काही काही वेळेस कोणत्या व्यक्ती आयुष्य गमावून टाकतात, त्यांची संपत्ती गमावतात. तर अशीच एक घटना घडलेली आहे. घटना ही पूर्ण तुम्ही सविस्तरपणे ऐका, म्हणजे ऐकल्याच्या नंतरच तुम्हाला कळेल की खरंच असे पण होते का. ही घटना पूर्ण एक पोलीस वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत घडलेली आहे. हकीकत पूर्ण ऐका. पोलीस अधिकारी असून सुद्धा त्या व्यक्तीला लालचा लागली म्हणजे काय म्हणावं. पोलीस हे कायद्याचे संरक्षक असतात, ते कायद्याचे नेहमी रक्षण करतात. कायद्याचे रक्षण करता करता ते जनतेची बी रक्षा करतात. तर मग आता पोलिसाचं कर्तव्य कसं पाहिजे हे एक नेत्र पाहण्यासारखं. परंतु आपण यापूर्वी अशा काही न्यूजवर किंवा कुठेतरी घटना ऐकल्यात ज्या की पोलीस हे खूप आरोपी बनलेत, काही खूप गुन्हेगारी बनलेत आणि ते एक सामान्य माणसाला तर सहज घुमवतात. सगळेच पोलीस असे नसतात आणि सगळेच पोलीस <clears throat> वाईट नसतात, तर सगळेच पोलीस इमानदार नसतात. त्यात कवडीवर आताच्या काळामध्ये कांड्यावर मोजणे इतनेच पोलीस हे चांगल्या मनाचे आणि सुसंस्कृत असतात आणि तेही जेन्युइनली काम करतात, कायद्याचं खरंच रक्षण करतात आणि एखाद्या व्यक्तीला अडचण आली तर ते दूर करतात. तर चला सविस्तर काय घटना आहे ते आपण बघूया. आपण या चॅनलला नवीन असाल किंवा या अगोदर तुम्ही कधीच आपले चॅनल बघितले नसेल, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर अशाच नवीन नवीन घटना आम्ही या चॅनलवर न भीता न डरता अपलोड करत असतो. मग त्या कितीही खोलीत असो किंवा कितीही दुःखी असो, नेहमी आम्ही या चॅनलवर घटना अपलोड करत असतो. मी या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. या चॅनलच्या माध्यमातून ज्या काही घटना घडतात त्या मी आपल्यासमोर आणत असतो, जे की ज्या घटना ऐकल्याच्या नंतर काहीतरी सुधारणा होईल आणि एखाद्या घटना जे एखादी गुन्हा जर होत असेल तर त्यापासून एक प्रवृत्त हो. मला असा एक कॉमेंट आला होता की सर तुम्ही एक घटना सांगितली आणि त्या घटनेतून खरोखरच मी ज्या गुन्ह्यात जात होतो त्या गुन्ह्यातून वाचलो, अशी मला कॉमेंट आलेली आहे आणि त्या कॉमेंटमधून मी त्यांचं खरंच आभार व्यक्त केलेला आहे. ते सबस्क्राईब बनलेले आहेत माझे. तर चला कहाणीला सुरुवात करूया. ही घटना टिळकनगर एरियातली आहे.
टिळकनगर एरियामध्ये एक व्यक्तीकडून एक दुसरा आरोपी ज्यावेळेस पैशाची मागणी करतो आणि त्यावेळेस सांगतो की तुम्ही टिळकनगरमध्ये जी महिला क्रेडिट सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये तुम्ही पैसे ठेवा, तुमचे पैसे दुप्पट होते. मग ही लालच फिर्यादीला लागली आणि फिर्यादीने एक नाही दोन नाही तर तब्बल 35,50,000 रुपये आरोपीकडे दिले. आरोपीकडे दिल्याच्या नंतर मग त्या पैसे आरोपीने खरंच बँकेत भरलेत का किंवा त्याचा स्वतः वापर केला हे आपल्याला आता बघायचं आहे. तर आरोपीने काय केलं, त्याला सांगितले आता तुमचे पैसे वाढतील, पण काहीच नाही, पैसे वाढतही नव्हते आणि काहीच होत नव्हतं. अशातच जे फिर्यादी आणि आरोपी हे बँकेत गेले. कोणत्या? ज्या बँकेत पैसे ठेवले जाणार होते त्या बँकेत. मग ती बँक आहे महिला क्रेडिट सोसायटी म्हणून. तर ही महिला क्रेडिट सोसायटी बँकमध्ये जेव्हा फिर्यादी आणि आरोपी गेले तर तिथे त्यांची सखोल चौकशी मिळाली की हे जे पैसे भरलेले आहेत हे डबल होत नाहीत आणि आरोपीने पूर्ण पैसे भरलेले नाहीत. मग हे जेव्हा फिर्यादीला कळालं तर तेव्हा फिर्यादीने ताबडतोब POLICE STATION रवाना केला. पोलीस स्टेशनमध्ये त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केल्याच्या नंतर तेथील जे कायद्याचे रक्षक आपण ज्याला म्हणतो ते म्हणजे वयानं 56 वर्ष असणारे, म्हणजे त्यांना किती तगडा अनुभव आला असेल. तेच नाही तर त्यांनी यापर्यंत असं किती काही घटना केल्या असेल, त्यांच्यावर तर खरोखर एक CID ऑफिसरनी चौकशी केलीच पाहिजे मला असं वाटतंय. परंतु त्यांची चौकशी आता CBI पर्यंत गेली. ती कशी गेली बघूया. या फिर्यादीने आरोपीबद्दल तक्रार दाखल केली, परंतु तक्रार दाखल केल्याच्या नंतर तिथला जो पोलीस उपनिरीक्षक नाही, हा त्याचं पद आहे पोलीस निरीक्षक. पोलीस निरीक्षक नाव आहे दीपक बागुल, वय 56 वर्ष. तर या दीपक बागुल पोलीस निरीक्षकाने त्या फिर्यादीला सांगितलं की तुमचे पैसे काढून देतो. आता वास्तविक पाहता येथे पोलिसांना जे कायद्यात बसत होतं ते करायला पाहिजे होतं की नव्हतं, परंतु अशा पोलीस महानिरीक्षकानं सांगितलं की तुमचे पैसे मी काढून देतो आणि पैसे काढून देतो असं म्हणून फिर्यादीला सांगितलं की त्यासाठी आपण त्या व्यक्तीवर कठोर कारवाई करू, तसेच त्याच्यावर कठोर कारवाई न करता त्या व्यक्तीकडून आपण सामंजस्याने पैसे सोडून घेऊ. मग अशी चर्चा झाली आणि चर्चा झाल्याच्या नंतर पोलीस निरीक्षकानं फिर्यादीला सांगितलं की तुम्ही आता मला यासाठी 1 लाख रुपये द्या. 1 लाख रुपये द्या म्हटल्यावर ज्या फिर्यादीला वाटलं की पोलीस तर असे कसे बोलू शकतात आणि असं काय होऊ शकतं. मग फिर्यादीने भीतीच्या पोटी सांगितलं, ठीक आहे साहेब, मी तुम्हाला पैसे देते, पण एवढे पैसे मी देऊ शकत नाही.
मग त्यानंतर त्यांची डबल बातचीत झाली, तर मग जे सौदा 1 लाखाचा होता, जे बोलणं 1 लाखाचं होतं ते कमी पैशावर येऊन गेलं. मग कमी पैशावर येऊन गेल्याच्या नंतर आम्ही रोख रक्कम तुम्हाला 35,000 रुपये देऊ असं फिर्यादीने त्या पोलीस निरीक्षकाला सांगितलं. निरीक्षकानं सर्व गोष्टी मान्य केली. त्यानंतर आता पैसे तर आरोपीकडून सोडायचे होते आणि त्यातल्या त्यात पोलीस असे वागत होते. खरंच टेन्शन यायचीच गोष्ट नाही का? वास्तविक पाहता तर यांनी जी आशापोटी पैसे दिलेत हे तर चुकीची गोष्ट आहे, चुकीची गोष्टच म्हणली तर चालतं. कारण डबल पैसे कोणी देतं का? आणि देत असेल तर कदाचित 1000 देऊन पाहिजे, 2000, 10,000, 1 लाख. यांनी एक नाही दोन नाही डायरेक्ट 35,50,000 रुपये दिले म्हणजे काय? तर मग या 35,50,000 रुपये द्यायच्या ट्रेडला जसे पोलीस निरीक्षकाने 35,000 रुपये घेण्याचा प्लॅन केला, परंतु त्याच वेळेस काय झालं, जे आरोपीने फिर्यादीला 17 लाख रुपये आणि 50,000 रुपये, 17,50,000 रुपये दिले. उर्वरित पैसे हे मी आता तुम्हाला काढून देतो, त्यासाठी मला पैशाची गरज आहे, मला पैसे द्या, मी त्या पैशामध्ये तुमची तडजोड करून देतो असे निरीक्षक फिर्यादीला म्हणू लागले. मग फिर्यादीने पूर्ण निरीक्षकाचं ऐकलं. निरीक्षकाचं ऐकल्याच्या नंतर पहिली तर निरीक्षकानं त्याला दमदाटीच केली, म्हणणं व्यवस्थित ऐकलं नाही, दमदाटी केली आणि त्याच्यानंतर सामंजस्य करून सांगितलं की मी तुमचे उर्वरित पैसे काढून देतो, मला 1 लाख रुपये द्या. पण तेवढा त्यांचा डिमांड झाली नाही. फिर्यादी म्हणजे मला मी एवढे पैसे देऊ शकत नाही का, मग झाले ठीक आहे. निरीक्षक 35,000 मंजूर झाले. 35,000 मंजूर झाल्याच्या नंतर मग फिर्यादीने डायरेक्ट लाचलुचपत प्रतिबंधक अधिकारी यांच्याकडे अर्ज केला. अर्ज केल्याच्या नंतर जे लाचलुचपत प्रतिबंधक अधिकारी यांनी सापळा रचत डायरेक्टली ते टिळक नगर पोलीस स्टेशन येथे पोहोचले आणि टिळक नगर पोलीस स्टेशन येथे पोहोचल्याच्या नंतर जसे की 35,000 रुपये निरीक्षकाला मोजून द्यायचे होते, त्याच पिरियडमध्ये हे बरोबर सापळा रचून तेथे आले. पोलीस निरीक्षकाच्या हातात 35,000 रुपये देताना पोलीस निरीक्षक बरोबर पकडला गेला. म्हणजे यावेळेस लालची दोघं पण, परंतु एकाचा फायदा तर एकाचा तोटा. म्हणजे सांगायचं तात्पर्य, लालच ही कधीच कोणाला नसावी आणि असली तर या असे प्रकरण घडल्याशिवाय तर राहतच नाही. जेव्हा असे प्रकरण घडतात त्यावेळेस मग फिर्यादी काय कोणी पण पोलिसांकडे येतात, परंतु त्या अगोदर फिर्यादी असा का बरं विचार करत नाही की खरंच यामधून काहीतरी धोका आहे किंवा धोका होऊ शकतो, जरूर विचार करायला पाहिजे ना. ठीक आहे, परंतु आता हा सर्व विषय एक बाजूला ठेवून आता पुढे सांगायचे मला की ज्यावेळेस तुम्ही पोलिसाकडे जाता त्यावेळेस कोणतीच पोलिसाची तुमची तक्रार एक सामंजस्यानं किंवा समजदारीने ऐकून घेतात. पहिले तर ते रॉबच टाकतात. फक्त क्वचित कांद्यावर मोजणे हेच पोलीस असे असतात की ते ऐकून घेतात.
आणि जर तुमच्यासोबत जर असं कधी घडत असेल किंवा होत असेल तर मुळीच घाबरू नका, कारण पोलीस म्हटलं तर जनतेच्या लोकांच्या मनात हे भरलेलं आहे की हे पोलीस लोक उलटे सुलटे प्रश्न विचारून त्यांनाच जाळ्यात अडकण्याचा प्रयत्न करतात. परंतु असं जर कधी होत असेल तर भ्यायची काहीच गरज नाही. यासाठी खरोखर एक उपाय आहे, तो म्हणजे जो पोलीस अधिकारी असेल त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जाणे. जो त्याचा वरिष्ठ अधिकारी असेल तर तो कधीच तुम्हाला चुकीचं सांगणार नाही. तो वरिष्ठ अधिकारी जी गोष्ट सत्य आहे त्या सत्य गोष्टीच्या आधारित जर पोलिसांनी तुमच्यासोबत काही चुकीची गोष्ट केली असेल तर त्यावर 100% कारवाई होतेच. त्यासाठी तुम्ही मुळीच घाबरू नका. जर तुमच्यासोबत असं काही घडत असेल तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना माहिती द्या, घाबरायचं काहीही कारण नाही. लोक घाबरतात, लोक जनते म्हणजे पोलिसांना घाबरतात, त्यामुळे कधी कधी तर असं होतं काही वेळेस गुन्हे होतात, पण ते गुन्हे या पोलिसांच्या अशा कर्तव्यामुळं, या वागण्यामुळं लोक पोलीस स्टेशनपर्यंत जात नाही, मिटूनच टाकतात. परंतु जोपर्यंत तुम्ही पोलीस स्टेशनपर्यंत जात नाही तोपर्यंत समोरच्याला पण सबक भेटत नाही आणि तोही असेच गुन्हे करत असतो. त्यामुळे न घाबरता पोलीस स्टेशनला जाऊन त्या आरोपीची तक्रार तुम्ही दाखल केली पाहिजे, गुन्हेगारीची तक्रार दाखल केली पाहिजे. तर मला सांगायचं हेच, काही तुमच्यासोबत अशा घटना घडत असतील तर आम्ही तुमच्यासाठी कधीही तत्पर आहोत. आमच्या संग तुम्ही संपर्क साधा, आम्हाला कॉमेंट करा, तुम्हाला काही अडचण येत असेल तर आम्ही कॅमेरा घेऊन तुमच्यासोबत कधी पण हजर आहोत. जर तुम्हाला एखादी तक्रार करायची असेल तर त्यासाठी तुमच्यासोबत एकच पर्याय, तो म्हणजे एखादा मीडियावाला जवळचा सोबत घेऊन जायचा. जी जी घटना घडलेली आणि पोलिसांना काय काय मार्गदर्शन दिलं संपूर्ण मीडियामध्ये द्यायचं. मग मीडियामध्ये दिल्याच्या नंतर ती घटना एक ताजी होऊन जाते आणि त्या घटनेला पोलीस कदाचितही वाईट करू शकत नाही. त्यामुळे कोणतीही गोष्ट किंवा कोणतीही तक्रार पोलिसांना सांगायच्या पहिले भ्यायची काहीच गरज नाही, भिण्याची काहीच गरज नाही. तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊ शकता. आमच्या या चॅनलवर नेहमी अशाच क्रिमिनल कहाणी, ज्या घडलेल्या घटना आहेत त्या अपलोड करत असतो. तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला जवळपास हजारो लोक येतात, व्हिडिओ बघतात, परंतु असे क्वचितच आहेत की तेच फक्त आपल्या या पॉपटॉक चॅनलला सबस्क्राईब करतात. आणि ते एक तुम्हीच असेल तर थोडा विचार करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. तुम्ही जर चॅनल सबस्क्रिप्शन केलं तर आमच्या या चॅनलला नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करण्यास आम्हाला एक प्रोत्साहन भेटेल. त्यामुळे आम्ही न डगमगता, न घाबरता अशीच व्हिडिओ अपलोड करत राहू आणि जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न करू. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तुमची दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.